अंदर लागते का?
नाही, जास्त थंड आहे काय? एकच गोष्ट नाही, ताण तर लागलीच नाही ना? उगाच काम काढशील ते.
नाही लागली. हो, दाबा दाबा.
श्री संत गजानन महाराज संस्थान ममता नगर बायपास कारंजा जिल्हा वाशिम येथून लाईव्ह सुरू झालेला आहे. लाईव्हमध्ये बघा, आज शनिवार सायंकाळचा ग्रुप आपली सेवा निस्वार्थ आपापल्या ठिकाणी देत आहात. सगळ्या माऊली आपापली सेवेत मग्न अशी स्वच्छ आणि प्रामाणिक निस्वार्थ अशी सेवा श्रीच्या चरणी अर्पण करत आहेत. सगळीकडे सध्या सेवा सुरू आहे आणि अवघ्या दहा मिनिटात म्हणजे रोज सायंकाळी फिक्स सहाला आपला हरिपाठ सुरू होतो. हरिपाठाची तयारी लगभग झालेली आहे. हरिपाठाकरिता माईक लावणे सुरू आहे. महाराज गाभाऱ्यात आलेले आहेत आणि स्त्रींची सेवा महाराजांच्या हातून सुरू आहे. साफसफाई, ओटा साफसफाई, आरती काढणे असं चालू आहे. आमच्या माऊली सेवा देत आहेत. महाराजांची सेवा आतमध्ये सुरू आहे. आरती काढणे, महाराजांचा ओटा साफ करणे, खालचा परिसर पूर्ण झाडून घेणे, पुसून घेणे, हे पूर्ण सहाच्या सेवेत महाराजांची सेवा सुरू असते. बघा, आता हरिपाठाची तयारी झालेली आहे. हरिपाठाकरिता हरिपाठ मंडळमधील काही भक्त येत आहेत आणि काही भक्त यायचे आहे, कारण हरिपाठ सहा वाजून पाच मिनिटांनी सुरू होतो. आपल्या वेळेपर्यंत सर्व भक्त जवळपास हरिपाठाकरिता हरिपाठ जॉईन करण्याकरिता आणि हरिपाठ करण्याकरता येत असतात. आमच्या माऊल्यांची सेवा, निस्वार्थ सेवा सुरू आहे. आमच्या माहुल्या सायंकाळच्या हं, जय गजानन,
जय गजानन, जय गजानन.
सेवा सुरू आहे.